मित्रांनो, उबाठाचे नेते भास्कर जाधव यांनी एक आता वक्तव्य केलं आहे, एक स्टेटमेंट दिलं आहे. ते काय म्हणाले तर शिवसेनेची आता काँग्रेस व्हायला लागली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, रायगड जिल्हा आणि ठाणे जिल्हा यामधून शी उबाठाचा अगदी भुईसपाट झालेला आहे. आणि त्यानंतर ही आलेली त्यांना एक जाग आहे असं म्हणायला हरकत नाही मित्र, भास्कर जाधव. आणि ह्यापूर्वी भास्कर जाधव यांच्यापूर्वी एकाने आणि एका नेत्याने आरोळी उठवली होती. ते नेते कोण तर राजन साळवी. कारण शिवसेनेच्या शाखेमध्ये शाखेमध्ये न्याय मिळत होता, तो शाखा प्रमुख न्याय मिळवून देत होता. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, उबाठाचे नेते भास्कर जाधव यांनी एक आता वक्तव्य केलं आहे, एक स्टेटमेंट दिलं आहे. ते काय म्हणाले तर शिवसेनेची आता काँग्रेस व्हायला लागली आहे असं ते म्हणाले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? भास्कर जाधव जे म्हणाले की शिवसेनेची काँग्रेस व्हायला लागली, तशी परिस्थिती आहे का, तशी स्थिती आहे का? मित्रांनो, मुळात शिवसेना हा पक्ष भा भास्कर जाधव यांच्यासोबत नाही आहे किंवा भार भास्कर जाधव शिवसेनेत नाही आहे, हे भास्कर जाधव विसरलेले आहेत. मित्रांनो, ज्या शिवसेनेची ती गोष्ट करतायत, ज्या शिवसेनेमध्ये बद्दल ते बोलतायत, ती ऑलरेडी शिवसेना नाहीच आहे. आणि ते कोर्टाने सुद्धा, निवडणूक आयोगाने सुद्धा मान्य केलेलं आहे आणि जनतेने सुद्धा मान्य केलेलं आहे. निवडणूक आयोगाने शिवसेना हा पक्ष एकनाथ शिंदेच्या सुपूर्द केलेला आहे आणि जनतेने तर शिवसेना ही काँग एकनाथ शिंदेचीच आहे, जे एकनाथ शिंदेसोबत आहेत शिवसैनिक तेच खरे शिवसैनिक, ती खरी शिवसेना. आता जे भास्कर जाधव म्हणतायत ज्या पक्षाबद्दल, तो पक्ष कोणता आहे तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, म्हणजे शिव उबाठा, शिव उबाठा. मग ह्या शी उबाठाचा काँग्रेस झाला आहे की नाही? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली उद्धव ठाकरेंनी, त्याच वेळेला या शिवसेनेचा काँग्रेस झाला होता.
त्या शिवसेनेचा काँग्रेस झाला होता. भास्कर जाधवांना तर आता आठवण झाली आहे, पण भास्कर जाधव हे यापूर्वी राष्ट्रवादीमध्ये जाऊन आले आणि राष्ट्रवादीमध्ये जाऊन आता ते परत शिवसेनेत आले आहेत आणि परत ते शिवसैनिकांना संबोधन करतायत, संबो शिवसैनिकांना ते मार्गदर्शन करतायत. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधून ते जाऊन आलेले आहेत, त्यामुळे त्यांना काँग्रेस हा पक्ष चांगला कळलेला आहे, समजलेला आहे. कारण मित्रांनो, जो अखिल भारतीय काँग्रेस पक्ष आहे तो पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस याच्यामध्ये जास्त फरक नाही आहे, फक्त त्याच्या पुढे राष्ट्रवादी लागलं आहे, हाच एवढा फरक आहे. आणि ती विचारधारा तीच आहे आणि त्याच विचारधारेतून बाहेर पडून शरदचंद्रजी पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केलं आहे. आणि मुळात त्यांची जी धारणा आहे, जो त्यांचा धर्म आहे, गुणधर्म आहे, जी विचारधारा आहे शरद पवारांची, ती काँग्रेसचीच आहे, ती बदललेली नाही. फक्त नेम प्लेट पाटी बदलली त्या दुकानाची, एवढाच फरक आहे. आणि त्या काँग्रेसमधून, त्या राष्ट्रवादीमधून हे भास्कर जाधव आता परत शिवसेनेमध्ये आले होते आणि शिवसेनेमधून त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवून ते कोकणामधून जिंकून आले होते आणि आतासुद्धा त्यांचा एक विजय झालेला आहे, कधी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. आणि एकमेव असे उमेदवार आहेत शी उबाठाचे, शी उबाठाचे हे एकमेव उमेदवार आहेत, ते म्हणजे भास्कर जाधव. म्हणजे कोकणामध्ये अगदी सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, रायगड जिल्हा आणि ठाणे जिल्हा यामधून शी उबाठाचा अगदी भुईसपाट झालेला आहे. आणि त्यानंतर ही आलेली त्यांना एक जाग आहे असं म्हणायला हरकत नाही मित्र, भास्कर जाधव. आणि ह्यापूर्वी भास्कर जाधव यांच्यापूर्वी एकाने आणि एका नेत्याने आरोळी उठवली होती. ते नेते कोण? तर राजन साळवी, राजापूरचे आमदार, माजी आमदार. यांना आपली आमदारकी गमवावी लागली आणि त्यांनी जो ठपका ठेवला आहे तो विनायक राऊत यांच्यावरती. आणि जणू काही विनायक राऊत हे कोकणाला चालवत आहेत आणि कोकणाचे ते नेते आहेत अशा टेंभ्यामध्ये ते मिरत होते आणि त्याप्रमाणे ते वागत होते आणि त्याप्रमाणे ते आदेश देत होते, असं त्यांचं म्हणणं आहे. कोणाचं? राजन साळवींचं. आणि राजन साळवी ज्यावेळी न्याय मिळवण्यासाठी मातोश्रीवरती गेल्या, उद्धव ठाकरेंच्या दरबारात गेले, त्यावेळी उद्धव ठाकरेंनी त्यांना काय सांगितलं, तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला मी रोखलेलं नाही आहे.
मग व ज्यावेळी राजन साळवी यांनी विनायक विनायक राऊत यांच्यावरती आरोप लावले तेव्हा ते काय म्हणाले, मग विनायक राऊतांना हकलवून लावू की तिथल्या अध्यक्षाला, जिल्हाध्यक्षाला हकलवून लावू? याचा अर्थ काय, तर त्यांना हकलून विनायक राऊत किंवा जिल्हाध्यक्ष हे जर दोषी असतील तर त्यांना हकलून लावू का? याचा अर्थ काय झाला सरळ, की आम्ही त्यांना हकलत नाही आहे, तुम्हाला हकललं आहे, तुम्ही जाऊ शकता. मित्रांनो, त्याच्या पाठोपाठच आता भास्कर जाधवनी सुद्धा आपलं विरोध दाखवलेला आहे, सध्याची परिस्थिती दाखवली आहे. पण ही परिस्थिती सध्याची नाही आहे, तर ती दोन हजार एकोणीसमध्ये निर्माण झालेली परिस्थिती आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. कारण दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळी उद्धव ठाकरे मातोश्रीचा उंबरठा ओलांडून ज्यावेळी सोनिया गांधींच्या दरबारात गेले, त्यावेळी शरद पवार यांच्या दरबारात गेले, त्याच वेळेला त्या शिवसेनेची काँग्रेस झाली होती. यावेळी त्यांनी आपले स्वातंत्र्यवीर सावरकर यांची नालस्ती करणारे, यांच्यावरती शिरसंधान गा करणारे राहुल गांधी यांच्या विरोधात बोलताना त्यांनी संयम ठेवलं, ताबा ठेवला. त्यांनी राहुल गांधींच्या विरोधात कोणतंही वक्तव्य केलं नाही. म्हणजे तुम्ही विचार करा मित्रांनो, त्याच वेळी ती काँग्रेस झाली होती. ज्यावेळी त्या साधू संतांची हत्या झाली पालघरमध्ये, निर्घृण हत्या झाली, त्यावेळीसुद्धा हे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सुद्धा मूग गिळून गप्पा राहिले. त्याच वेळी याची काँग्रेस झाली होती. त्यावेळी बॉम्बस्फोटामधील अतिरेकी याच्या कबरीवरती कबरीचं सुशोभीकरण चाललं होतं आणि महापालिका उद्धव ठाकरे यांच्या हातात होती, शिवसेनेच्या हातात होती आणि उद्धव ठाकरेंनी तिकडे कानाडोळा केला होता. त्याचवेळी ह्या पक्षाची शिवसेनेची काय झाली होती, काँग्रेस झाली होती. पण बाळासाहेबांचे आशीर्वाद, बाळासाहेबांची ती हे कर्तृत्व आणि बाळासाहेबांची इच्छाशक्ती ही बाळासाहेबांच्या पश्चात सुद्धा जिवंत राहिली, कार्यरत राहिली. त्यामुळेच त्या शिवसेनेची शंभर टक्के शिवसेनेची काँग्रेस होता होता ती शिवसेना वाचलेली आहे. आणि तो वाचवणारा व्यक्ती म्हणजे कोण आहे, तर एकनाथ शिंदे. जर ती शंभर टक्के शिवसेना जर आज सुद्धा उद्धव ठाकरेंच्या हव हातात असती, हवाली असती, तर त्या शंभर शंभर टक्के शिवसेनेची सुद्धा काँग्रेस व्हायला वेळ लागली नसती. आणि हे सत्य आहे. भास्कर जाधव यांना उशिरा जाग आली आहे, उशिरा अक्कल आली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ज्यावेळी ते आरोप लावतायत, ज्यावेळी ते आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन करतायत, आपल्या नेत्यांना अवगत करून देत आहेत, ती शेळी भाकरी सांगतायत, ती शेळी शेळी न्यूज, शेळी बातमी सांगतायत, ती शेळी भाकरी खायला घालतायत भास्कर जाधव. पण भास्कर जाधव यांना सुद्धा काय हवं होतं? सरकारमध्ये आपलं स्थान हवं होतं, म्हणून ते परत एकदा शिवसेनेमध्ये दाखल झाले होते. त्यांना मंत्री व्हायचं होतं. मित्रांनो लक्षात घ्या, ते सुद्धा आपल्या स्वार्थापोटी इकडे तिकडे आता धावत आहेत, चाचपून बघतायत. परत एकदा राष्ट्रवादीमध्ये जायचं की परत एकदा शिवसेनेमध्ये जायचं. आणि आता ते आहेत त्या शिवसेनेसोबत नाही आहेत, ते आता ते उबाठासोबत आहेत. फक्त शिवसेना हा पुढे लावला आहे त्याला ब्रीद, म्हणून ती शिवसेना झाली नाही. कारण मूळ शिवसेना आणि मूळ शिवसैनिक हा कसा होता? एक धडाडीचा कार्यकर्ता होता आणि तो तळागाळापासून होता. मित्रांनो, हे समजून घेणं गरजेचं आहे. कारण शिवसेनेच्या शाखेमध्ये शाखेमध्ये न्याय मिळत होता, तो शाखा प्रमुख न्याय मिळवून देत होता. तिथे त्या ह्या आपल्या काय म्हण रुग्णवाहिका, त्या शा प्रत्येक शाखेच्या बाहेर उभ्या असलेल्या रुग्णवाहिका धावत होत्या, त्यांचा आवाज दुमदुमत होता. गोरगरिबांसाठी त्या रुग्णवाहिका मोफत धावत होत्या, त्या बंद पडल्या. खरोखरच भास्कर जाधव शिवसेनेची काँग्रेस झाली, शिवसेनेची नव्हे तर उबाठाची. खरोखरच उद्धव ठाकरे हे काँग्रेसवासी झाले. तुम्हाला जी कळकळ लागली आहे ना, तळमळ लागली आहे, ती तळमळ कळकळ ही दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरेंनी कोळून पोळून विकून खाल्ली. मित्रांनो, त्याचवेळी ती काँग्रेस झाली. त्यावेळी जर तुम्ही बोलला असतात किंवा ज्यावेळी एकनाथ शिंदे बाहेर पडले आणि त्यांच्यासोबत जर तुम्ही गेला असता तर ती एक गोष्ट मान्य केली असती. तुम्हाला एक जागृत नेता म्हणून तुमची पाठराखण करण्यात आली असती, जागृत नेता म्हणून. पण आता तुम्ही जे काय तुमची जागृती दाखवताय, तुम्ही जागे झालात, ह्याला कारण शिवसेनेची अस्तित्व टिकवण्यासाठी नव्हे तर तुमचं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे. त्या उबाठाचं अस्तित्व टिकवण्यासाठी नाही आहे, तर तुमचं स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे. त्यासाठी तुम्ही आता मार्ग तयार करताय, तो रोड मॅप तयार करताय.
भास्कर जाधव यांना जी उपरोक्ती झालेली आहे, त्यांना जे आता दिव्य स्वप्न पडलेलं आहे की शिवसेना शिवसेनेचं काँग्रेस झालं आहे, हे त्या पक्षासाठी, त्या संघटनेसाठी ही त्यांची तळमळ नाही आहे, हे त्यांचं वक्तव्य नाही आहे. हे वक्तव्य ते स्वतःचं राजकीय भवितव्य टिकवण्यासाठी ते देत आहेत. कारण आता बाकीचे जे उमेदवार आहेत ते शिवसेनेचे आणि भारतीय जनता पार्टीचे आहेत, कोकणामधून निवडून आलेले. आता एकमेव आपली तिथे वर्णी लागलेली आहे आणि ते सुद्धा अगदी काठावरती, पराजय होता होता ते वाचलेले, जिंकून आलेले. त्यामुळे त्यांच्या पुढची त्यांचं राजकारण हे कसं असणार आहे, अंधारमय असणार आहे. आपल्या राजकीय भविष्याचा कडेलोट त्यांना करायचा नाही आहे आणि त्यासाठी ही त्यांची चाचपणी आहे. ही जी आठवण त्यांना आठवण झाली किंवा त्यांना जी लक्षात आली आहे आणि जी चर्चा त्यांनी मांडली आहे, ज्या विषयावरती वक्तव्य केलं त्यांनी की शिवसेनेची काँग्रेस होते, त्या शिव उबाठाबद्दल त्यांना तळमळ आहे, कळकळ आहे की त्या शिव उबाठाची वाताहत लागू नये, हा त्यांच्या मनात प्रश्न नाही आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? भास्कर जाधव, आणि हेच ते भास्कर जाधव यांनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरे सॉरी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जे काय राळ उठवली होती, जे काय ज्या प्रकारे त्यांनी त्याची भाषा वापरली होती, ज्या काय दर्पोक्ती केल्या होत्या, हे बघितल्यानंतर त्यांच्यामधला तो माणुसकीचा जो हे आहे ना अंश निघून गेला होता. ते अगतिक होऊन बोलत होते, ते मर्यादा सोडून बोलत होते. मग असे भास्कर जाधव यांना आता जी आठवण झाली आहे, जी त्यांना जाग आली आहे, ती जाग फक्त आपल्या राजकीय भवितव्याचा विचार करूनच आलेली आहे, ना की त्यांना उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती आहे, प्रेम आहे, ना त्या शिव उबाठाबद्दल त्यांना प्रेम आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते भास्कर जाधव? पण राजन साळवींनी खरोखरच तळमळीने तो विषय उद्धव ठाकरेंकडे मांडला होता, त्याच्यासाठी ते तिथपर्यंत पोचले होते. आपली मतं मांडली, आपली हळहळ मांडली, ती वास्तव स्थिती ठेवण्याचा प्रयत्न केला त्यांनी, मांडण्याचा प्रयत्न केला. पण उद्धव ठाकरेंनी त्यांना काय केलं, अपमानित केलं असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही जाऊ शकता म्हणून.
तुम्हाला रस्ता मोकळा आहे. हा एका नेत्याचा झालेला अपमान आहे. तो अपमान सहन करून आजही राजन साळवी त्या उद्धव ठाकरेंच्या सोबत आहेत. ते कधीही बाहेर पडतील, त्यांना कोणीही रोखू शकत नाही. आता परिस्थिती काय आहे शिव उबाठाची, तर उरलेले सुरलेले जे आहेत आता ह्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे निवडून आलेले उमेदवार आहेत, आमदार आहेत, ते कधीही उद्धव ठाकरे यांना जय महाराष्ट्र करू शकतात. म्हणजे प्रवेश करण्यासाठी जय महाराष्ट्र नाही, तर तिथून निघून जाण्यासाठी जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, करा कष्ट आणि खा उष्ट. आम्ही जातो बाहेर निघून आणि आमचं उद्दिष्ट साध्य करतो. करा कष्ट, जय जय हिंद जय महाराष्ट्र, करा कष्ट साधा उद्दिष्ट, नाहीतर व्हाल नष्ट. आता नक्की काय करणार आहे, काय होणार आहे ते येणारा काळ दाखवेल. मित्रांनो, भास्कर जाधव यांना जी आता जाग आली आहे, तुम्हाला काय वाटते? त्याच्या मागची त्यांची तळमळ, त्यांची कळकळ कोणत्या प्रकारची आहे? उद्धव ठाकरे यांच्याबद्दल त्यांना सहानुभूती आहे, प्रेम आहे किंवा त्यांच्याबद्दल निष्ठा आहे? तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी शृंखले शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पुढे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.